अरे ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
अरे ही शान कोणाची?
लालबागच्या
लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर मी जयेश ठाकूर पुन्हा एकदा आपली मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही डायरेक्ट मुंबईमध्ये आलो आहे आणि खास विसर्जनासाठी आलो आहे. पहिल्यांदा आलो आणि आमचे सोबत आहे सर्व आपले ठाकूर फॅमिली आहे सगळे सर्व. आणि मी पहिल्यांदा आलोय, तू पण पहिल्यांदा आलीस ना?
हो, पहिल्यांदा विसर्जन.
तर बघूया आजचं विसर्जन सोहळा कसा होणार आहे आणि काय असणार आहे. मला वाटते तर फुल गर्दी असणार आहे, कारण की मी TV बघितला मग अशी फुल गर्दी आहे, म्हणजे एक नंबर अशी गर्दी आहे. तर आता आम्ही मगाशीच स्टार्टिंग केलं ना, जो गणपती मला वाटते 15-16 तरी गणपती गेले असेल. आता हे बघा, तो समोर पण गणपती चालला आहे आणि तिथं पण गणपती आहे. तर चला तो फक्त तुम्ही कंटिन्यू राहा फक्त आणि मजा येणार आहे आजची व्हिडिओ एक नंबर. चला चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सीनो बोल, लालबागचा राजा माझा बसलाय नटून ताटात. गाणं बोल पटकन कळत ना. वाय वाय वाईब नुसती सगळीकडे गाणी लागले, नुसतं वाईब. सुनो, असं वाटतंय.
मित्रांनो, आता ही तुम्ही गर्दी बघताय ना, जी गर्दी आपल्या राजासाठी गर्दी झालेली आहे. म्हणजे आता थोड्या वेळात गणपती येईल, म्हणजे लालबागचा राजा, त्यासाठी आता ही एवढी पब्लिक थांबली इथं साईडला, परत ते इथं साईडला, इथं बघताय ना, आता समोरून गणपती येणार आहे, त्यासाठी आपली ही गर्दी जमलेली आहे. तर चला, मी पण थांबलो आहे आणि इथं समोर हार आहे, बाजूला राहून बघते आता कसं म्हणजे पॉसिबल होतोय, कारण की मी तिथं थांबणार होतो, मस्जिद होतं तिथं थांबलेलो, मग इथं डायरेक्ट इथून आलो. तर बघूया आता लालबागचा गणपती आहे ना, तर थोडा वेळ येईल आणि काय vibe आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये समजेल. तर चला.
वहिनी, इकडे थांबायचं का तिथं?
आता थोड्या वेळात आहे ना, थोड्या वेळात आपल्या राजाचं आगमन होणार आहे. आता त्याच्यासाठी ही पब्लिक जमलेली आहे आणि आम्ही पण जमलेलो आहोत. कधी राजा येतोय आणि कधी बघतोय आम्ही त्याला. आणि मगाशी जी धडपड झाली होती वडापाव होती,
बाबा, तो पाणी पडत होतं तिथे, पाव खातावर होतं.
वडापाव खाव म्हणजे खावाचा पण होता आणि पाऊस पण पडत होता.
वडा एवढा मोठा,
एकीकडे पाऊस आणि एकीकडे वडापाव, नक्की काय करायचा? मग ती साईडला साईडला जागा होती म्हणून खावायला भेटला तो, आणि तिथं फ्री होता.
साईज भारी होती त्याची,
धन्यवाद.
पण साईज भारी होते. हा,
टेस्टी भारी होता. तर चला आता आपण थोड्या वेळात आपल्या गणपती बाप्पाला बघूया, ते पण समोर समोर. कधी बघितलं नाही, पहिल्यांदा आलोय आणि बघतोय कसं माहोल पण आहे. तुम्ही एन्जॉय करा, आम्ही एन्जॉय करतो. काय तर मित्रांनो, आता मगाशी ना गर्दी कमी होती, आता बघताय ना एवढी गर्दी आहे. आता समोर आपला लालबागचा राजा येणार आहे, त्यासाठी पब्लिक जमलेली आहे आणि जाम इच्छा आहे पूर्ण फुल भीड आहे.
भीड.
आता ही तिथं समोर
लालबागच्या राजाचा
विजय उत्सव. अरे ही शान कोणाची? लालबागच्या राजाची. लालबागचा राजा आला. परत एकदा.
गणपती बाप्पा
मोरया.
लालबागच्या राजाचा
विजय. एकाने एक बोला. परत.
गणपती बाप्पा.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे ही शान कोणाची?
अरे आला तो बघ, आला.
बघा, आला आला. फायनली गणपती येत आहे जवळ. अरे ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
अरे ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
गणपती बाप्पा.
लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा बघ, बाप्पा बघ, बाप्पा बघ.
मोरया. सिनो सिनो सिनो, वरती करा, वरती कर, वरती कर, वरती कर.
ए पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड. लालबागच्या राजाची, लालबागच्या राजाची. ठीक आहे, ठीक आहे. ए मोरया मोरया. पाय पड, पाय पड. हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड. तर मित्रांनो, दर्शन एकदम प्रॉपर झालंय. म्हणजे पाटी जी सियासीनचं होतं ना तिथं हात टेकाय भेटला, पण सर्वांचा मस्त झाला. कसं वाटलं?
एकदम भारी भारी. श्वास खोलला पुढच्या वर्षी येऊ. श्वास खोलला पुढच्या वर्षी येऊ.
नाही, ती हारांची फुलांची वाईब होती, ती वाईब कशी वाटली? एक आत. पहिल्यांदा आलो पण भारी वाटलं.
एकदम भारी. अरे बरोबर गेलो असं हिला घेऊन मरायला लागली.
तर लालबागच्या राजाचा, अरे ही शान कोणाची?
लालबागच्या राजाची.
अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आपल्या इकडं आपले उरण मधले, thank you, thank you. काल होता तर आपले उरण मधले भेटले. झालं का तुमचं दर्शन? दर्शन झालं का?
एक नंबर.
परफेक्ट.
परफेक्ट.
दर्शन वगैरे झालं ना? लालबागच्या राजाचा. तर चला, फायनली दर्शन वगैरे झालं, म्हणजे एकदम जवळ झाला सगळ्यांचा आणि मजा आली. पहिल्यांदा आलो, मजा आली. मुंबईमध्ये काय गर्दी असतं आणि काय माहोल असतं या व्हिडिओमध्ये बघायला भेटणारच, कारण की भरपूर अशी मजा आली मला. पहिल्यांदा आलो.
मुंबईची गर्दी आणि मुंबईची शान म्हणजे आपल्या लालबागच्या राजाचा. सो आता आम्ही आलोय फायनली गावामध्ये. आत्ताच आम्ही पोहोचलोय आणि ज्या गणपतीची आम्ही आतुरता बघणार म्हणजे दर्शनासाठी गेलो होतो, फायनली दर्शन वगैरे सगळ्यांचं झालं आहे प्रॉपर. आणि मी पहिल्यांदा गेलो, मुंबईची वाईब काय असते ना ती आत म्हणजे आज बघितली. म्हणजे लाईव्ह लालबागचा गणपती समोर समोर एक नंबर वाटला. आणि व्हिडिओ मी जास्त मोठी काढली नाही.
जन्नत काय जन्नत.
जन्नत वाईब कशी होती?
एक नंबर. असं गर्दीचं असं हा.
दीपालीला आहे ना, दीपालीला आई शपथ.
श्वास नव्हता घेता.
मी म्हणजे दर्शन वगैरे घेतलं, म्हणजे हाता हात टेकलं फक्त. नंतर हिला असं वाटलं का म्हणजे तोंडावरच कोणतरी फाईट मारली असं वाटलं, गुद मारलेली.
अरे मग ती कशी होती माहितीये काय, ट्रॉली एवढी ना हाईट एवढी, ट्रॉली अख्खी घुमली.
आणि सगळ्यांचं दर्शन मस्त झालं प्रॉपर. तर एक गणपतीसाठी आम्ही गेलो होतो पहिल्यांदा. ही पहिल्यांदा, तू पण पहिल्यांदा,
सर्वच
सगळीच पहिल्यांदा.
सगळं पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
बाकीचं सगळं जुनं होतं फंटर.
4 वाजले.
सो आता ब्लॉग एंड करते. तुम्हाला आजची व्हिडिओ आवडले सर तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भरपूर असा कमेंट करा.
कमेंट करायला विसरू नका.
आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कारण की 15 दिवसाचे गणपती पण आहेत, ती पण व्हिडिओ येईल. तर चला, good night, tata, bye bye. Ganpati Bappa
Morya.
Morya.
लालबागच्या राजाचा.
विजय असो.
विजय असो.